अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय.
फक्त बोल तुला काय पाहिजे.
तुझा प्यार पाहिजे मला फिरायला, सोबतीला सारा परिवार पाहिजे.
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
तर मित्रांनो आपण आलो अलाइट मोशनच्या मेन विंडोवरती. तर मित्रांनो हा व्हिडिओ एडिट करताना तुम्हाला अलाइट मोशन लागेल. बीटमार्क आणि सी के बी इम्प्रूव्ह करून घ्या आणि अलाइट मोशन तुम्हाला वापरता येत नसेल त्यावरती व्हिडिओ बनवलेले डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हे देखील कमेंट करून नक्की सांगा. आता बीटमार्क ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे काहीतरी दिसेल तुम्हाला. आता तुम्हाला जी थोडं गिजगट वाटेल, तुम्ही न स्किप करता मित्रांनो व्हिडिओ पाहिला लगेच बनवून तुम्ही घेचीला. ओके, आणि इंस्टाग्रामला तर मित्रांनो आपल्याला मेन्शन करा. ओके, कारण का तुम्ही आजकाल कमेंट देखील करा ना. ओके, तेवढं करून टाका मित्रांनो. ओके, तर नाही गेलं तर इथून पुढे मटेरियल आपलं पासवर्ड असणार आहे, तुम्हीच बघा. ओके, तर काय करायचं, एक नंबरच्या ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती जायचं आहे. एडिट ग्रुपवरती गेल्यानंतर बघू शकता तुम्हाला अशा प्रकारे तीन टोटल ग्रुप दिसून जातील. आज सर्वात आधी मित्रांनो मी एक दोन ग्रुप तुम्हाला एडिट करून दाखवणार आहे. ओके, तर एक नंबरच्या ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती जायचं आहे, आणखीन एकदा एडिट ग्रुपवरती जायचं. आता प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. आता तुम्हाला हाय पी एन दिलं आहे, इमेज दिलेला आहे किंवा तुमच्या स्वतःच्या मैत्रिणी देखील बनवू शकता. आता ही इमेज खाली घ्यायचं आहे, इथं बरोबर आपल्याला फेस दाखवायचा आहे. ओके, तर फेस बघू शकता अशा प्रकारे आपण दाखवायचा आहे. ओके, तर आप थोडं खाली घेतलेलं आहे. ओके, काय अडचण नाही. परत नाही ते खाली इथं खाली आल्यानंतर बॅग यायचं आहे. बॅग आल्यानंतर तुम्हाला इथं एक रेक्टँगल दिसेल, त्यावरती क्लिक करून याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता माझ्या डाउनलोडच्या फोल्डरमध्ये हा पी एन जी आहे झुमका. ओके, तर तुम्ही झुमका पी एन जी ॲड करून घ्यायचा आहे. केल्यानंतर बघू शकता अशा पद्धतीने दिसून जाईल. आता परत खाली यायचं, खाली आल्यानंतर परत तसं ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती जायचं आहे आणि दुसरा पी आपण ॲड करून घ्यायचा आहे. तर मी इमेज ॲड करून घेतो. मटेरियलचा फोल्डर आज देखील तयार केला नाही, कारण का आमच्या गावात पाऊस पडलेला आहे, कारण का लाईट देखील नाही. वीस बघू शकता एकोणीस टक्के चार्जिंग आहे, तर देखील तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्ही देखील लाईक सबस्क्राईब केलं पाहिजे मित्रांनो. ओके, तर लवकरच एक हजार सबस्क्राईब कंप्लीट करा. ओके, आता मी तुम्हाला हे दोनच दाखवलेले आहेत. ओके, तर मी झुमका पी एन जी ॲड करून घेतो. एकदम ॲटिट्यूड व्हिडिओ झालेला आहे. लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो. ओके, केल्यानंतर बघू शकता तुम्हाला काय करायचं. आता इथं कोण केल्यानंतर मित्रांनो बघू शकता इथे एक नंबर लिहून यायचं, थोडं बॅग यायचं, प्लस होतं क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेलं तर मटेरियलचा फोल्डर ओपन करून घ्यायचा आहे. एक कोणताही फोटो ॲड करून घ्यायचा आहे. केल्यानंतर याला ग्रुपच्या खाली घ्यायचं आहे. केल्यानंतर या फोटोवरती अशा प्रकारे यायचं आहे आणि ते इथंवर वाढवून घ्यायचं आहे. ओके, त्याला आता इफेक्ट आपल्याला दुसरा आहे. इथून पुढे बघू शकता इमेज ॲड करून घ्यायचे. आता इथं एकदम ॲटिट्यूड तुमचा फोटो असेल तर ॲड करून घ्या खालचा, आणि लॉंग प्रेस करून बॅकग्राऊंड ॲड करून घ्या. ओके, बॅकग्राऊंड ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, या फोटोवरती क्लिक करून बिल्डिंग आपासून जे ऑपासाठी पंधरा ते पंधरा पर्सेंट ठेवा. ओके, तुम्ही चौदा पंधरा पर्सेंट ठेवलेलं आहे. ओके, अपासाठी तर मी ठेवल्यानंतर दिसून जाईल. आता इथं बघू शकता आता इथं बघू शकता तुम्हाला इथून पुढे कंटिन्यू इमेज ॲड करत जायचं आहे. ओके, कंटिन्यू म्हणजे कंटिन्यू इमेज ॲड करत जायचं आहे. कंटिन्यू बघू शकता इथं पाच बीट आहेत, ते पाचही बीटला कंटिन्यू इमेज ॲड करत जायचं आहे, कुठेही थांबायचं नाही. ओके, तर तुम्ही एंडपर्यंत व्हिडिओ बघितला तर मित्रांनो तुम्हाला लगेच समजून जाईल. ओके, तर ट्रेंडला चालू म्हणजे आपण बनवलेलं एकदम जबरदस्त. तर अजून लाईक सबस्क्राईब केलं तर पटकन करून घ्या. आता इथं पुढे एक चेंजेस आहे, तुम्ही बघायचं आहे. बघू शकता इथं चेंजेस आहे, बघू शकता. आता इथून पुढे बघू शकता प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. आता तुम्ही कोणताही इमेज ॲड करून घेऊया. सर्वात इथे single to single image add करून घ्यायचं आहे. ओके, कुठेही थांबायचं नाही, सिंगलच्या सिंगल बीट दिसतील, फक्त तुम्ही बीट बघू नका, सिंगल एक बीट दिसत्या तिथवर आपण हा इमेज ॲड करून घ्यायचं आहे. तर मी अशा प्रकारे ॲड करून घेतो. आणि त्याआधी बघू शकता आता काय आहे तुम्हाला इथं सिंगल तुम्हाला इथे डबल बीट दिसत असेल. ओके, तर ते जे डबल बीट दिलं प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्यानंतर आता मी हा बो इमेज घेतो, त्याला मुंबईमधून इथं रिसाईज करतो. रिस विड्थ बघू शकता याची किती ठेवायची आपण, याची विड्थ पाचशे ठेवायची. ओके, पाचशे ठेवल्यानंतर बघू शकता आपण पाचशे ठेवूया. तर सर्वात आधी पाचशे ठेवल्यानंतर याचं बॉर्डर आहे, ते बॉर्डर शॅडो अनेबल करून व्हाईट करा. व्हाईट केल्यानंतर याचं बॅकचं शॅडो अनेबल्ड करा. केल्यानंतर काय करायचं आहे, इथे थोडं इथे इतकंच ठेवायचं आहे आणि हाय पेट लेअर कॉपी करून घ्यायचं आहे. आणि प्रत्येक आपले जेवढे डबल बीट असतील त्या डबल बीटमध्ये हाय पेट आपण पेस्ट करून घ्यायचं आहे. तर मी जेवढे आपले डबल बीट असतील तेवढे एंडपर्यंत पेस्ट करून घेतो. तुम्ही देखील हा इफेक्ट पेस्ट करून घ्या. तर बघू शकता मी अशा प्रकारे इमेज ॲड करून घेतले, तुम्ही देखील अशा प्रकारे इमेज ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे दिसून आलं. तुम्हाला काय करायचं, इमेज बघू शकता मी कशा प्रकारे ॲड केल्यानंतर बीटमध्ये ॲड केल्यानंतर आता तुम्हाला एकच काळजी घ्यायची आहे, कारण का तुम्हाला सेम इमेजेस ठेवायचं नाही, फक्त तुम्हाला वेगळे वेगळे इथं फोटो ॲड करून घ्यायचे. आता तुम्ही इथं अशा प्रकारे काय करायचं, या दुसऱ्या लेअरवरती क्लिक करून कलर स्टार ऑप्शनवरती क्लिक करून इथं तुम्ही रिप्लेस करून घ्यायचा. तर मी रिप्लेस केलेलं आहे. तर प्रत्येक बीटमध्ये तुम्ही वेगळे वेगळे इथं वरचे आपण जेवढे ॲड केलेलं बघू शकता रिप्लेस चेंजेस होताना दिसतात. आता काय करायचं, तुम्हाला इथं यायचं आहे बरोबर सात सेकंदावरती सात पॉईंट दहा पैसे यायचं. इथं प्लसवरती क्लिक करून रेक्टँगल ग्रेडियंटवर कांपाच्यावरती क्लिक करायचं, ग्रेडियंटवरती जाऊन शर्ट पी एन जी करून घ्यायचं आहे. आता शर्ट पी एन जी करून घेतल्यानंतर इथं तुम्हाला खाली घेतल्यानंतर इथे रिमूव्ह करायचं आहे बॅकग्राऊंड. ओके, स्टनपर्यंत करून घ्यायचं आहे, लास्टपर्यंत हा वाढवून घ्यायचा आहे. घेतल्यानंतर बघू शकता, घेतल्यानंतर एंडला यायचं आहे. एंडला नंतर बघू शकता तिथं जायचं पी एन जी रेक्टँगल आहे केला सोन्याचं झुमका पी एन जीला. आता सोन्याची पी एन जी नाही, ओके, कारण का का ज पी एन जी देखील जबरदस्त केलं आहे. ओके, तर पी एन जी कसं वाटले कमेंट करून नक्की सांगा. ओके, तर इथं मी सेट करून घेतो पी एन जी हा. ओके, तर लय पण मोठा नको, छोटा करूया. ओके, तर केल्यानंतर काय करायचं, आता बघू शकता एवढं झाल्यानंतर काय करायचं आपण, आता इफेक्ट आपल्याकडे बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर शेक इफेक्ट बॅक ओपन करून घ्यायचं आहे. शेक इफेक्ट चेंजेस देखील आहेत बघू शकता. जस्ट एक नंबरची प्रिसेट आहे ती कॉपी करून घ्यायचं आहे. तर मी हा इफेक्ट प्रिसेट कॉपी करून घेतो. केल्यानंतर या देखील चेंजेस आहेत, न स्किप करता व्हिडिओ पहा.
ओके, तर बघू शकता आता काय करायचं आपण इथं बॅकग्राऊंड पी एन जीला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. शॉफ्ट इफेक्ट आहे जो काय आहे तो लाग तीन नंबरचा तो इफेक्ट कॉपी करून हा इफेक्ट त्यातनं काढून टाकायचा. ओके, रिमूव्ह करून टाकल्यानंतर वरच्या ग्रुपला यायला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. पेस्ट केल्यानंतर आणखीन एकदा बॅक आहे, आणखीन एकदा सेक्युरिटी पॅक ओपन करून घ्यायचं आहे. तर सेक्युरिटी पॅक आपला इथं आहे. ओके, ओपन केल्यानंतर जस्ट दोन नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. केल्यानंतर आणखीन एकदा बॅक आहे, आणखीन एकदा बॅक केल्यानंतर ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर बघू शकता तर अजूनही लाईक कमेंट सबस्क्राईब केल्यानंतर करून घ्या मित्रांनो तेवढं. ओके, आता तुम्हाला ते तुम्हाला पाच इमेज दिसतील, जेवढे एंडचे एक नंबरला तुम्हाला पाच इमेज दिसतील त्या पाच इमेजला मित्रांनो हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आता मी त्या पाच इमेजला इफेक्ट पेस्ट करून घेतो, तुम्ही देखील हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके, केल्यानंतर बॅक यायचा आहे. बॅक आल्यानंतर आणखीन एक सेकंड पॅक ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर कुठला हा झाला, आता हा राहिलेला आहे आणि हा एक राहिलेला आहे. जस्ट आता तीन नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. केल्यानंतर व्हिडिओमध्ये यायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्यानंतर आता बघू शकता तुम्हाला काय आहे, तुम्ही इथे बॅकग्राऊंडला जेवढे मोठे मोठे सिंगल सिंगल बीटमध्ये ॲड केलेलं आहे त्याला पेस्ट करायचं आहे. ओके, तर जेवढे असतील तेवढे लास्टपर्यंत मोठे मोठे इमेजेस त्याला पेस्ट करून घ्यायचं आहे. हा इफेक्ट मी देखील करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. करून घेतल्यानंतर आणखीन एकदा बॅक या. ओके, आता पंधरा टक्क्यावर चार्जिंग आलेलं आहे. ओके, तर पटापट आपण उरकूया. ओके, तर लास्ट इफेक्ट कॉपी करून घ्यायचं आहे. केल्यानंतर इथं तुम्ही लोगो देखील कॉपी करून घ्यायचं आहे, तुमचा नसेल तर आता तुम्हाला मी इथं लोगो कॉपी करून घेऊया. घेतल्यानंतर आता काय करायचं, आपण इफेक्ट पेस्ट केल्यानंतर काय करायचं, आता आपण इफेक्ट कॉपी केलेला आहे ते इफेक्ट मित्रांनो आपण इथं आपण एस स्कोअरमध्ये आपण बॉक्स तयार केलेला त्याला पेस्ट करून अशा प्रकारे ॲटिट्यूड व्हिडिओ दिसून जाईल. ओके, तर मी देखील अशा प्रकारे पेस्ट करून घेतो लास्टपर्यंत. तुम्ही देखील हा इफेक्ट लास्टपर्यंत पेस्ट करून घ्या. आणि तिथं लोगो आपण कॉपी केलेला आहे तो लोगो इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. आणि तिथं तुम्हाला ई टेक्समध्ये जाऊन तुम्हाला लोगो इथे टाकून घ्यायचा आहे. ओके, टाकल्यानंतर इथं छोटं करून घ्यायचं आहे. मग जाऊन इथं तुम्ही इथं रोटेशन सॉरी इथं आपण वरती करून घ्यायचं आहे. आता मी छोटं केलेलं आहे, पूर्णपणे छोटं करून घेतो. आणि व्हिडिओ चालला आहे मित्रांनो कंप्लीट. इथे सेट इथं लास्टपर्यंत सर्वात लोगो ओढून घेऊया. लोगो ओढून घेतल्यानंतर व्हिडिओ चालले कंप्लीट शेअरच्या क्लिक करायचं आहे. रेशो सेवन्टीन टीन पण आपल्या व्हिडिओ गेल मिस होण्यास सुरुवात करायची आहे.